आपला शब्द, पण आपलं त्या MIDCत काही चालत नाही. गेली 10 वर्ष बऱ्याच लोकांनी कोणी मुरुम विकला, माती विकली, कोणी भंगार विकलं, तिथं गुंडगिरी आणि माफियागिरी चालू आहे. तर ह्या गोष्टीला सुद्धा भविष्य काळात नव्हे तर तातडीनं आळा घालण्याची बी गरज आहे. आणि जी काही सामान्य गोरगरीब जनता आहे त्या जनतेला बी आता त्या गुंडगिरीचा त्रास व्हायला सुरुवात झालेली आहे, पाठीमागं झालेली आहे. कारण तुम्ही आमदार नाही, आपल्याकडे कुठलं पद नाही, त्यामुळं आपल्या कार्यकर्त्याचं बी तिथं काही चालत नाही. आणि आपण ज्यांच्याकडे जातो, कोणाला एखाद्या कंपनीच्या अधिकाऱ्याकडे जातो, कोणाला भेटतो, कोणाला विनंती अर्ज देतो, पण तिथं कोणाचीही दखल घेतली जात नाही, ठराविक लोकांची दखल घेतली जाते. आणि तुम्ही एक वेळ तो प्रश्नही मोठ्या सभेत मांडला होता फडणवीसांसमोर सुद्धा की आमच्या कार्यकर्ता पोलीस स्टेशनला गेला तर त्याची दखलही घेतली जात नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा काय आहे की जे कोणी गुंडगिरी करतायत त्यांची मात्र दखल घेतली जाते आणि आपल्या कार्यकर्त्यावर मात्र निश्चित गेली 10 वर्ष अन्याय होतोय, अत्याचार होतोय. आणि आता ही जी निवडणूक आहे येणारी विधानसभेची, आम्ही अतिशय उत्सुक आहोत. आम्हाला आता दम निघत नाही, कधी एकदा ती EVM पुढे जातो आणि तुमच्या नावापुढे जे चिन्ह असेल त्या चिन्हावर आम्ही बटन दाबायला अतिशय आतुर आहोत. आणि 95 आम्हाला आठवते, पण 95 पेक्षाही येणारी 2024ची निवडणूक ही एक विक्रम करणारी निवडणूक ठरणार आहे. आणि अख्ख्या महाराष्ट्रात साहेब तुमचं नाव आताच निघतंय हो, निवडून आल्यावर कुणी पण घेईल, पण मंत्रिमंडळात सुद्धा तुम्ही परत एकदा आम्हाला दिसला पाहिजे. ही आमच्या गोरगरीब जनतेची तळमळ आहे. आम्हाला 10 वर्ष खूप काही सहन करावं लागलं, ती वेळ आता परत आली नाही पाहिजे. आणि त्यासाठी ही आमची जनता पूर्णपणे पेटून उठलेली आहे आणि ही निवडणूक जनताच हातात घेणार आहे. आणि 95 पेक्षाही खूप मोठं परिवर्तन जनतेमधूनच आता हे उठाव झालेला आहे. कारण जनतेच्या लक्षात आलं की गेली 10 वर्षापासून तालुक्यात विकास कामं काय झाली, अहो, डांबरी रस्ता झालाय आणि आमच्या कार्यकर्त्यांनी हाताने उकरून दाखवलाय. म्हणजे दर्जा जर असा असेल कामाचा तर लोकप्रतिनिधींनी किती लक्ष दिलं. आम्हाला कुणाचं नाव घ्यायची गरज नाही, आम्हाला कुणाची विरोधकांची कुणाचीही गरज नाही. आमचं भाऊच आम्हाला सक्षम आहेत आणि भाऊ म्हणजेच आमची पार्टी आहे. आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की साहेब तुम्ही विमान घ्या नाहीतर तुम्ही कमळ घ्या, काहीही घ्या, आमची लंगोट लावून तयारी आणि हलगी लावून तयारी, कुस्ती निघालीच होणार आणि झालीच म्हणून समजा. हा आमच्या रक्तातला एक जे उठाव आहे तो थांबणार नाही साहेब. फक्त आता तुम्ही पूर्णपणे सक्रिय होऊन जे आपले कार्यकर्ते पाठीमागं राहिलेले आहेत, जे तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत, काही पोहोचले पण नाहीत, काही काही जणांकडं आपल्याकडून जे काही दुर्लक्ष झालं असेल तर इथून पुढे ते होणार तर नाही, आम्हाला खात्रीच आहे हो. आम्हाला काहीच देऊ नका तुम्ही, पण आम्हाला फक्त तारीख सांगा कधी मतदान करायचं, कधी आचारसंहिता लागणार आहे आणि आपल्याला पुढं काय करायचं ही सुद्धा सांगायची गरज नाही. घर टू घर जाऊन प्रचार करणारी माणसं आहे आम्ही आणि आम्ही झेंडा खांद्यावर घेऊन फिरणार आहे. तुम्ही झेंड्याचा कलर बी सांगा. आता निर्णय घ्यायची तयारी साहेब झालेली आहे. निर्णय घेतलाच पाहिजे आणि आता ही जनतेपर्यंत पोहोचायला आम्हाला आता असं वाटतं की तुम्ही कधी आदेश देणार, कारण आम्ही आता थांबायलाच तयार नाही हो. तर मला असं वाटतं की तुम्ही लवकरात लवकर आम्हाला पुढच्या सूचना कराव्यात. मला खूप काही बोलायसारखं आहे, बोलू शकत नाही, परंतु आम्हाला मात्र ह्या विधानसभेत तुम्ही दिसला पाहिजे. तुम्हाला आम्ही मिस केलंय अख्ख्या 10 वर्षामध्ये. विधानसभेचं मी कामकाज बघतो साहेब, मला खूप आवड आहे त्याची. ज्या ज्या वेळेस तुम्ही संसदीय कार्यमंत्री म्हणून अतिशय क्रिटिकल गोष्टी निर्माण झाल्या, अडचणी निर्माण झाल्या, सरकारला अडचणी निर्माण झाल्या, तुम्ही विरोधकांशी हे ठेवलेल्या संबंधांमुळं बरीच कामं मार्गी लागली. आज विरोधक सुद्धा तुमचं नाव घेतायत, तुम्ही तिथं नाहीये तरीही तुमचं नाव विधानसभेमध्ये घेतलं जातं सुरेश धसांसारख्या आमदारांकडून. त्यांना सुद्धा वाटतं की हर्षूभाऊ 100% परत येणार आहेत विधानसभेत. त्यांना वाटतं म्हणजे आम्हाला काय वाटत असं. त्याच्यामुळं साहेब आता आपल्याला अजिबात गप्प बसून चालणार नाही. आता ही जे नुकसान झालंय तालुक्याचं, इथून पुढं आम्हाला ते सहन होणार नाही. त्यामुळं लवकरात लवकर आम्हाला पुढील मार्गदर्शन करा. आम्ही तयारी केलेलीच आहे. एवढं बोलून मी माझं दोन.